नमस्कार, मी भारती पवार. मी सेपेल्टा कंपनीच्या मार्फत आसंडोली या गावामध्ये आलेलो आहे. ह्या काकाने आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत. मग या काकाने कशाबद्दल वापरलेले आणि त्यांना काय रिझल्ट आला आपल्या प्रोडक्ट प्रोसेपनं किंवा पायलोने, ते त्यांच्या तोंडूनच आपण ऐकून घेऊया. हां काका, तुमचं नाव कसं?
विष्णू नारायण कांबळे.
अच्छा, गावाचं नाव?
आसंडोली, तालुका गगनबावडा आणि जिल्हा कोल्हापूर. माझा पूर्ण ॲड्रेस अर्थात त्यावर.
अच्छा, मग तुम्ही वापरायच्या अगोदर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
म्हणजे पायलचा त्रास होता अर्थात, आणि तो जुना त्रास आहे अर्थात. तो काय दवाखाने वगैरे औषधपट्टी केलं, ॲलोपॅथिक वगैरे, तर त्याचं काय हे पॉझिटिव्ह रिपोर्ट मला मिळाला नाही अर्थात त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर योगायोगानं मला हे प्रोसेपच्या कार्यकर्त्यांची किंवा यांची माझी मुलाखत झाली. त्यांनी हे प्रोसेपचे पायलोसेप आणि तुमचं प्रोसेप अर्थात अशी दोन्ही औषधं मला सुचवली त्यांनी, त्यांच्याकडून मी घेतली आणि ती मी आता एक महिना झाला घेत असतो. त्याचा बऱ्यापैकी रिझल्ट म्हणजे पूर्वीपेक्षा म्हणजे मला तर वाटतं 15 ते 20% मला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळालेला आहे अर्थात. आणि असे प्रत्येकानं अर्थात त्या ठिकाणी आपला आजार कुठला आहे आणि प्रत्येक माझ्या पायलो व्यतिरिक्त इतर आजारावरती देखील त्यांच्याकडे औषधं वगैरे आहेत अर्थात. ती प्लस हे याच्यापैकी जर कोणाला त्रास असेल तर त्या लोकांनी घ्यावं, औषधं घ्यावीत आणि त्याचा रिझल्ट बघावा अर्थात त्याने अर्थात त्या ठिकाणी. आणि हे पाहिलं प्रोसेपनं जे मला काही औषधं सुचवली दिलीत आणि मला त्याचा चांगला पॉझिटिव्ह रिपोर्ट मिळाला, त्याबद्दल मी पायलोसेपच्या लोकांचा धन्यवाद देतो.
काका, तुम्हाला पायलो म्हणजे नेमका काय त्रास होता?
पायलोमध्ये काय जे कोंब वगैरे यायचे तर त्या ठिकाणी कधी कधी ब्लड पडायचे अर्थात, आणि त्याच्यानंतर शेवटी शेवटी ब्लड कंटिन्यू ब्लड पडायला लागलं, ब्लड अर्थात त्या ठिकाणी.
अच्छा.
आणि ब्लड पडायला लागल्यानंतर ते न थांबल्यामुळे तर आम्ही ॲलोपॅथीच्या एका दवाखान्यात गेलो, तिथं ब्लड वगैरे थांबवलं थोडंफार आणि त्याच्यानंतर ते कंटिन्यू चालूच राहिलं ब्लड अर्थात.